नमस्कार, मी दयानंद सोनवणे. आज आपण ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था सोलापूर या कार्यालयाविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. ग्रामीण रोजगार मंत्रालय, भारत सरकार तसेच जिल्ह्यातील अग्रणी बँक, बँक ऑफ इंडिया या दोघांच्या माध्यमातून सोलापूर या ठिकाणी हे कार्यालय स्थित आहे. या कार्यालयामध्ये 18 ते 45 वयातील ग्रामीण भागातील लोकांना सर्व कोर्सेस मोफत, स्किल बेस्ड कोर्सेस मोफत शिकवले जातात. येथे राहण्याची सोय, जेवण आणि सर्व कोर्सेस फ्री आहेत. या ठिकाणी जवळजवळ 70 कोर्स लोकांना शिकवले जातात. तर जाणून घेऊ. आज या ठिकाणी आपण RSETI Solapur ह्या कार्यालयाला भेट देत आहोत. तर या ठिकाणची कार्यप्रणाली आज समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. नोटीस बोर्डहून आपण आलो तर इथे नोटीस बोर्डवर खूप छान फोटोग्राफ्स लावलेले आहेत. तसेच वेगवेगळ्या योजना या ठिकाणी डिस्प्ले केलेल्या आहेत. तर या ठिकाणी हे भोजनगृह आहे, त्या ठिकाणची व्यवस्था पाहूया. तर मला पाणी पिण्यासाठी या ठिकाणी जार आणि ॲरो ठेवले, सगळी भांडी स्वच्छ करून ठेवलेले आहेत. सध्या दुपारी 1-1:30च्या दरम्यान जेवण दिलं जातं, त्यामुळे सध्या हे रिकामं आहे. तर खूप छान या ठिकाणची जेवण व्यवस्था आहे. तसेच कार्यालय आहे, कार्यालयातील स्टाफ आहे या ठिकाणी. तर सुंदर कार्यालय येथे दिसत आहे. त्यानंतर डॉर्मेटरी आहे, पुरुष डॉर्मेटरी. येथे राहण्याची मोफत सोय केली जाते. तर खूप सुंदर इथे गाद्या आणि फॅन, बेड वगैरे लावलेले आहेत. तर सर्व सुविधा या ठिकाणी मोफत आहे. त्यानंतर इथे संचालक कक्ष आहे.
त्यानंतर इकडे पुरुष वॉशरूमची सोय स्वतंत्र केलेली आहे आणि समोरील बाजूला एकदम समोर लेडीज वॉशरूमची सोय केलेली आहे. तर या प्रकारे या ऑफिसची रचना आहे. दुसऱ्या मजल्यावरती लेक्चर हॉल आहेत. खूप सुंदर लेक्चर हॉल या ठिकाणी आहेत. त्यानंतर हा वर्ग क्रमांक 1 आहे. तर सर्व सर्व कोर्सेस या ठिकाणी मोफत दिलेले असतात. आता हे लेक्चर हॉल आहे या ठिकाणचा. तर येथे वुमेन्स टेलरच्या बॅचेस लावलेले आहेत, लावले जातात आणि सर्व मशिनरी टेलरिंगच्या ज्या टेलरच्या मशिनी आहेत त्या सर्व मशिनी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तसेच ब्युटी पार्लरसाठी ह्या मोठ्या दोन चेअर आहेत. ज्यावेळेस बॅचेस लागतात त्यावेळेस ह्या सर्व मशिनी त्या त्या बॅचेसच्या अरेंजमेंटनुसार लावलेल्या असतात. सर्व कोर्सेससाठी सर्व साहित्य या ठिकाणी हे ऑफिस पुरवतं आहे. भारत सरकारच्या माध्यमातून हे प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी चालविले जाते. या ठिकाणी संगणक कक्ष आहे, वर्ग क्रमांक 2 आहे. तसेच समोर लेडीज वॉशरूमची सोय स्वतंत्र केलेली आहे. सेफ्टीसाठी या ठिकाणी हे छोटे सिलेंडर पण काही प्रॉब्लेम आल्यास वापरण्यात यावे यासाठी लावलेले आहेत.
Good morning all of you. आजच्या शेवटचा दिवस, शेवटच्या दिवशीच्या असेसमेंट प्रोसेससाठी उपस्थित
आता सरांनी तुम्हाला माहिती सांगितली आहे. त्याच्यामध्ये दोन पेपर असतील तुमचे. एक डोमेनचा असेल आणि सोडवताना तुमची एक मॉक टेस्ट झाली असेल ना ट्रेनिंगच्या दरम्यान, एकदा झाले असेल ना, कशी ओपन करायचे, तर ते कुठले कुठले फील्ड भरायचे आणि नंतर मग पेपर तुम्हाला मोबाईलवर दिसेल. समजा तुम्हाला 30 पैकी 30 पडले असतील पहिल्या पेपरमध्ये, नंतर
प्रत्येक विषयामध्ये प्रशिक्षणार्थींची तयारी कुठंपर्यंत झाली याच्यासाठी एक शेवटच्या दिवशी ॲसेसमेंट म्हणजे छोटी परीक्षा घेतली जाते. यामध्ये उद्योजक कसे घडलेत हे क्रॉस चेक होऊन सर्टिफाय केले जातात.
बैठक व्यवस्था या ठिकाणी खूप सुंदर आहे. एकावेळी जवळजवळ 100 ते 120 लोकांचं प्रशिक्षण होऊ शकते असे प्रशस्त हॉल RSETI सोलापूरने तयार केलेले आहेत. प्रत्येक हॉलला AC वगैरे बसवलेले आहेत आणि लाईट व्यवस्था, फॅन व्यवस्था खूप सुंदर केलेली आहे. तसेच संस्थेचे संचालक श्री दीपकजी वाडिवले सर यांना आपण आज भेटूया आणि संस्थेच्या कार्याविषयी सरांकडून काय कार्यप्रणाली चालली जाते आणि कशा प्रकारची सुविधा ग्रामीण भागातील लोकांना दिली जाते याविषयी सरांचं मार्गदर्शन आपण घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे सर. तर ग्रामीण रोजगार मंत्रालय यांच्या अंतर्गत आपण हे RSETI सोलापूरचं एक युनिट आपण खूप छान सांभाळतायत. आपलं कार्य पण खूप चांगलं आहे, प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं खूप चांगलं माध्यम आहे आणि आपली खासियत आहे. तर सर, आपल्या ह्या ऑफिसच्या विषयी किंवा आपल्या ऑफिसच्या सुविधा आणि या ठिकाणचे जे कोर्सेस आहे याविषयी आपलं थोडंसं लोकांना मार्गदर्शन करावं ही विनंती आपणास.
सर्वांना नमस्कार आणि RSETI सोलापूरमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. थोडीशी RSETIबद्दल मी तुम्हाला माहिती देईल. RSETI हे ग्रामीण मंत्रालय, भारत सरकार व त्या त्या जिल्ह्यातली जी अग्रणी बँक आहे यांच्या माध्यमातून ही संस्था चालत असते. यामध्ये जवळपास 61 प्रकारचे कोर्सेस, त्याच्यामध्ये आपण म्हणू स्किल बेस्ड कोर्सेस, थोडक्यात कौशल्य आधारित कोर्सेस हे सगळे दिले जातात. कौशल्य आधारित कोर्सेस देत असताना त्या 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 एरियामधल्या जे काही आवश्यक ते कोर्स कौशल्य लागणारे आहेत, ह्या सगळ्या कोर्स कौशल्याप्रमाणे आपण तुम्हाला कोर्सेस वगैरेला ट्रेनिंग वगैरे दिली जाते. थोडक्यात ही RSETI जवळपास 1.5 एकर जागेवर आहे. सोलापूरला लगतच जे सोरेगाव आहे हद्दवाडीमध्ये, तिथेच ही RSETI आहे. इथे सगळे प्रोग्राम त्या गुरुकुल पद्धतीने चालणारे प्रोग्राम आहेत. म्हणजे विद्यार्थी इथे येतो, शिक्षा घेतो आणि पुन्हा त्याला उद्योजक होण्यासाठी जे काही लागणार आहे त्या सगळ्या गोष्टी इथे त्यांना दिल्या जातात आणि पुढे मार्गस्थ केलं जातं. इथे राहण्याची सोय आहे. जवळपास 35 महिला ते 35 पुरुष ह्या दोन वेगळ्या वेगळ्या डॉर्मेटरीज अवेलेबल आहेत. इथे हे सगळे रेसिडेन्शियल कोर्सेस असल्यामुळे इथे जेवणाची सोय, राहण्याची सोय आणि किट, स्टेशनरी हे जे काही कोर्सेसला लागणार आहे सगळं काही आम्ही प्रोव्हाइड करत असतो. यासाठी आम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, म्हणजे आजचा हाही माध्यम आहे की आम्ही ह्या सगळ्या सुविधा आणि माहिती लोकांपर्यंत पोहोचत असतो. आमच्या हे सोशल मीडियावर RSETI Solapur available आहे. तुम्ही यूट्यूबवर जाल, तुम्ही फेसबुकवर जाल, इंस्टाग्रामवर जाल, ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला ह्याची माहिती भेटेल. मी ह्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की कृषी निगडीत कौशल्य, जसं आता शेतकरी वर्ग आहे, सोलापूर जिल्हा हा मोस्टली आपण आजूबाजूला जर बघितलं तर शेती निगडीत बरेचसे व्यवसाय चालतात. तर शेती आणि शेती आधारित जे व्यवसाय आहेत, शेळीपालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, गांडूळ खत निर्मिती असेल, तुतीपालन असेल, तुमचे गार्डनिंग प्लांट असतील, मधुमक्षिका पालन असेल, हे सर्व कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. महिलांसाठी जर बघितलं तर तुम्ही या यादीमध्ये बघू शकाल की जवळपास शिवणकला असेल, काशिदाचं काम असेल, तुमचं ब्युटी पार्लर असेल, तुमच्या जूटच्या बॅग्स असतील, म्हणजे ज्या ज्या व्यवसायातून आपल्याला इमिजिएट तुम्हाला उद्योग व्यवसाय सुरू करू असाल, ह्या सगळ्या कोर्सेस इथे अवेलेबल आहेत.
सर.
एवढंच होऊन इथे थांबत नाहीत आपण. यानंतर तुम्हाला सुरुवातीला जसं मी सांगितलं, ग्रामीण मंत्रालय व ह्या जिल्ह्याची अग्रणीय बँक, जिथे बँक आली तिथे आपल्याला अर्थसहाय्य आलं. तर
सर, हां, कोणकोणत्या प्रकारचे कोर्स आहेत सर आपल्याकडे?
आपल्याकडे जवळपास जर तुम्ही स्वतः व्यवसाय मॅन्युफॅक्चरिंग आहे, प्रोसेसिंग आहे, त्यानंतर तुमचे कृषी निगडीत कोर्सेस आहेत.
मॅन्युफॅक्चरिंग, प्रोसेसिंग.
अशा कोर्सेसमध्ये, ज्या कोर्सेसमध्ये तुम्ही कौशल्य प्राप्त केल्यानंतर इमिजिएट तुमचा व्यवसाय सुरू करू शकाल, असे सगळे जवळपास 61 प्रकारचे कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यापुढे मी तुम्हाला सांगत होतो की तिथेच ही RSETI थांबत नाही. त्याच्यापुढे जाऊन जर एखादा आपण कोर्स केलेला आहे आणि तो आपल्याला व्यवसाय सुरू करायचा आहे, पण अर्थसहाय्य आपल्याला कमी पडते, आपल्याकडे पैसे कमी पडतात, तर बँकेशी निगडीत ही संस्था असल्यामुळे आपण तुमची शिफारस त्या निकटच्या बँकेला करत असतो आणि लोकांपेक्षा जास्त प्राधान्य आपण कौशल्य आधारित प्रशिक्षण घेतल्यामुळे आपल्याला दिलं जातं, असा आमचा अनुभव आहे. आणि RSETI अजून तिथे थांबत नाही. जवळपास 2 वर्ष आपल्या आणि आपल्या विकासासाठी, आपल्या कौशल्य आधारित तुम्ही जे काही प्रकल्प सुरू केले असतील यासाठी पाठपुरावा करत असतो आणि तिथे आपला एखादा यशस्वी उद्योजक होण्यासाठी जे काही करता येईल हे आम्ही RSETIच्या माध्यमातून करत असतो.
धन्यवाद सर. सरांनी सविस्तर असं RSETIविषयी माहिती आपल्याला दिलेली आहे, तरी सर्वांनी या सुविधेचा लाभ घ्यावा ही विनंती. त्यानंतर आज खूप साखर योग आहे. हे इन्स्टिट्यूट सुरू करण्यासाठी ज्यांचं योगदान लाभलेलं आहे, कुदळ मारण्यापासूनचे आजच्या दिवसापर्यंत, आपले आदरणीय कोरवाल सर यांचं देखील आपण आज मनोगत घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
तर RSETIविषयी जे योगदान आहे किंवा तुम्ही जे सुरू केलात त्याविषयी थोडक्यात आपलं मनोगत द्या सर.
तर मी ex LDM आहे, प्लस RSETIचा आता EDP assessor म्हणून पण काम करतो. मी जेव्हा LDM होतो त्या पिरियडमध्ये हे RSETIचं काम आम्ही हाती घेतलं. पहिल्यांदा ही जी जागा आहे ही आम्हाला अलॉट केली होती, पण ती नंतर तिथल्या तिथल्या लोकांनी मॅनेज करून ती DRDAला ती देऊ केली होती. मग कलेक्टरसोबत आम्ही संपर्क करून ही जागा आपल्या नावाने पहिल्यांदा बँक ऑफ इंडियाच्या नावाने ही जागा करून घेतली. कलेक्टरने पण खूप सहकार्य केलं आणि नंतर मग जागा जेव्हा आपल्याला मिळाली तेव्हा मग NARला आम्ही कॉन्टॅक्ट करून जागा आपल्या ताब्यात मिळालेली आहे. फंडसाठी पण आम्ही फॉलोअप केला आणि आठवड्याभरात तिकडनं NARकडनं लगेच रिस्पॉन्स मिळाला आणि 1 कोटीचे फंड्स लगेच ताबडतोब आमच्याकडे आले आणि आम्ही कामाला सुरुवात केली. त्या कामाची सुरुवात मला अभिमान वाटतो की या कामाची सुरुवात करताना पहिली कुदळ इथली मी मारलेली आहे आणि पहिली वीट मी ठेवलेली आहे असं म्हणलं तर ते जास्त अतिशयोक्ती होणार नाही आहे. ही RSETI उभं राहावी हे माझं एक स्वप्न होतं LDMच्या पिरियडमध्ये आणि मी ते LDM असताना हे RSETIचं पूर्ण बिल्डिंग पूर्ण उभी केली आणि त्यावेळेसच्या आमच्या CMD Vijayalakshmi त्या आल्या होत्या, त्याच्या अय्यर मॅडम ओपनिंगसाठी त्या आल्या होत्या आणि तेव्हापासून ही RSETI कार्यरत आहे. ही RSETI महाराष्ट्रातल्या सर्व RSETIमध्ये जवळजवळ 2 नंबरची RSETI आहे आणि 1 नंबर आम्ही मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. RSETIचं इन्फ्रास्ट्रक्चर इतकं सुंदर आहे, कुठल्याच RSETIमध्ये असे मोठे क्लासरूम नाही आहेत की जिथं जवळजवळ 100च्या वर विद्यार्थी किंवा पार्टिसिपंट बसू शकतील असे मोठे मोठे क्लासरूम आहेत, सुसज्ज क्लासरूम आहेत, अगदी AC बसवलेले क्लासरूम आहेत म्हटलं तरीसुद्धा वावगं होणार नाही आहे. इतकी सुंदर व्यवस्था आहे आणि RSETIने ते मेंटेनही खूप छान केलेलं आहे. स्वच्छता, सुरक्षितता आहे, सगळ्या गोष्टी RSETIने खूप छानपणे इथं हे करून ही एक बेस्ट RSETI आहे. साताऱ्यानंतर याचा नंबर लागतो. आम्ही साताऱ्याला पण क्रॉस करून पुढे जायचा RSETIचं म्हणजे प्रयत्न आहेत. महाराष्ट्रात एक नंबर RSETI व्हावी हे RSETIचे प्रयत्न आहेत.
ओके, धन्यवाद सर. आपण खूप सुंदर सुरुवातीपासूनचा इतिहास RSETIचा सोलापूरकरांसाठी दिलात, त्याबद्दल आपले मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला जसं जसं लागेल तसं कर्ज घ्या. असं म्हणत नाही की एकदम मोठं कर्ज घ्या, छोटं छोटं कर्ज घेऊन जर डेव्हलप केलं तेवढं तरी चांगलं राहणार आहे. तुम्हाला कुठल्याही व्यवसायामध्ये काही खाचखळगे असतात. जसं आता तुम्ही एखादी म्हैस घेतली, गाय घेतली समजा दुधासाठी, तिला काय म्हणजे कुठला रोग जडतो का, दूध किती देते, केव्हा देते, तर ते सर्व प्रक्रिया तुम्हाला ते आहे मार्केटिंग आहे, या गोष्टी तुम्हाला छोट्या व्यवसायात सुरुवात केली तुम्हाला त्याच्यातून कळेल आणि त्याच्यानंतर तुम्ही मग मोठ्या व्यवसायाकडे झेप घ्या, म्हणजे मोठा करून.
21. नाव सांगा.
काय शिकायला मिळालं? कशाने खेळला? खेळला ना तुम्ही?
काय नाव आपलं?
हो, गेम माहिती आहे मला, गेम नका सांगू.
काय शिकलात बेस्ट हे सांगा, तुमच्या मनाने सांगा. मी काय तुम्हाला बेस्ट वाटलं खास ते सांगा.
मेसेज काय? काय शिकायला मिळालं?
व्यवसाय कसा करायचा सांगितलं, कर्जाची प्रक्रिया कशी करायची.